पर्वतरांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील भोगलवाडी या गावचे नामांकित व्यक्तिमत्व व सर्वसामान्यांचे स्नेहांकित संबंध असणारे प्रकाश तात्या तिडके यांचे सुपुत्र सागर आणि कृष्णा यांनी स्वतःच्या पायावर उभा राहून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आपल्या घराण्यामध्ये ना भूतो ना भविष्य असं टूर्स ट्रॅव्हल्स VIPच्या माध्यमातून दोन गाड्या या खरेदी केलेल्या असल्यामुळे आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी या चांगले पाऊल उचललेले असल्यामुळे त्याचे सर्वांतर अभिनंदन होत असून भोगलवाडी या आपल्या जन्मगावी आज गावकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे उद्घाटन करून या सुपुत्राला भविष्यात उज्ज्वल भविष्य लाभो व त्यांच्या संसारामध्ये भरभराटी जावो असं गावकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. तरी प्रकाश आपण विचारू, तात्या, आपल्या सागर या सुपुत्राने नामांकित व्यक्ती म्हणून व VIP गाड्या खरेदी केलेल्या असल्यामुळे आपण यशाचे शिखर गाठलेले असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
माझ्या कुटुंबातील पोरांचे आशीर्वाद, गावकऱ्यांचे आशीर्वाद, तसेच लक्ष्मी देवीचे पाठीचे आशीर्वाद असल्यामुळे माझे बळकट करण्यासाठी सगळ्या सर्वांचे आशीर्वाद लाभले, त्याच्याबद्दल मी धन्यवाद.
सदरील माता लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने आणि या भोगलवाडी गावच्या माध्यमातून गावकऱ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे उभे राहो अशी प्रार्थना करून मी गावकऱ्यांना धन्यवाद देतो. अशी बरक्या लाईन देवकाला माहिती देताना भोगलवाडीचे सुपुत्र सन्मान्य प्रकाश तात्या तिडके लाईन देवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईन दिव्य.कव्हरेज बीड.